संख्येचा थोडासा बदल होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 24. पुन्हा एकदा यावेळी मात्र चेंडू लागतोय पायाला.
सध्या सर्वत्र क्रिकेटचा हंगाम सुरू झालेला असतानाच अंबरनाथमध्ये IPL सामन्यांच्या धर्तीवर BCL cricket सामन्याचे आयोजन करण्यात आलंय. शिवसेना युवासेना अंबरनाथ शहर आणि SN 8 boys यांच्या संयुक्त विद्यमाने अरविंद वाळेकर अण्णासाहेब चषक या नावानं या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. अंबरनाथच्या खुंटवली परिसरातील विटभट्टी मैदानावर 1 आणि 2 फेब्रुवारी असे 2 दिवस अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दिवसरात्र पद्धतीने आयोजित करण्यात आली आहे. शनिवारी या स्पर्धेला सुरुवात झाली असून या स्पर्धेत एकूण 8 संघांचा समावेश आहे. IPL प्रमाणेच या संघांचा लिलाव झाला असून विविध संघमालकांनी हे संघ विकत घेतले आहेत. या स्पर्धेतील विजेत्या संघाला 50,000चं रोख पारितोषिक आणि चषक मिळणार आहे.
पट्ट्यामध्ये काय बॉल येत नाहीये, धाव भेटते ती मात्र एक.
शहरातील क्रिकेट खेळाडूंच्या कलाकौशल्याला वाव मिळावा या अनुषंगानं कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि शिवसेनेचे अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
लेग बाईच्या स्वरूपात एक धाव. पुढे सरकावून मारण्याचा प्रयत्न कव्हरच्या दिशेने, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल गेलाय तो, धाव भेटते ती एकच.
भारतामध्ये क्रिकेट फार खेळलं जातं आणि क्रिकेटला फार क्रेज आहे. असा क्रिकेट हा संघ, क्रिकेट हा प्रकार अंबरनाथमधील देखील अनेक संघ हे मोठ्या नावाजलेले खेळाडू आणि नावाजलेले संघ या मुंबईत खेळतात आणि अंडरआर्म क्रिकेट सर्कलचे हे जे सामने आहेत आज आम्ही अंबरनाथमध्ये युवासेनेच्या माध्यमातून भरवलेले आहेत. या सामन्यांचं वैशिष्ट्य असं आहे की जनरली सगळ्या ठिकाणी नॉकआउट मॅचेस म्हणजे आपापले संघ घेऊन आपण जे टुर्नामेंट खेळतो, एक मॅच जरी हरली तरी आपण बाहेर निघून जातो, अशा पद्धतीचे सामने होतात. आम्ही BCL म्हणजेच IPLच्या धर्तीवर BCLचे जे सामने आहेत हे अंबरनाथमध्ये हे चौथं पर्व या BCLचं आम्ही इथे भरवलेलं आहे आणि याच्यामध्ये विविध संघ, ज्या संघांचे विविध खेळाडू असतात ते एकत्र येऊन त्याचा लिलाव होतो आणि खरंच आम्ही लिलाव करून ते त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये काही पैसे देऊन ते लिलाव करून असे हे सामने इथे BCLचे भरवलेले आहेत. 2 आठवड्यांपूर्वी त्याचा एक लिलाव झाला आणि लिलावानंतर आज 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, अरविंद वाळेकर साहेब, आमचे शिवसेना शहर प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे सामने इथे भरवलेले आहेत आणि जवळपास 100 खेळाडू या BCLमध्ये यांनी भाग घेतलेला आहे.